तुझ्यासाठी आले वना.
आ, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी सोडले संसार, आ, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्या
मुरली वाजवितो काना,
वा वा,
मुरली वाजवितो काना
कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना
काना रे, तुझ्यासाठी आले वना.
आ, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी करीन
एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी, मुरली वाजवितो काना,
तुझ्या अरे अरे
मुरली वाजवितो काना कुंजवना,
तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, आले वना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
एका जनार्दनी
शरण शरण एका
बाबा तुम्ही रात्री म्हणली एवढं ना चरण सांगा. एका जनार्दनी विनवी ते
बरोबर.
शरण
आले मी गो गोविंदा, तुझे मी गोविंद. परत घ्या. तुझ्या सा विते
नारदनी विनवी राधा, शरण आले तुला गोविंदा.
एका जनार्दन विनवित राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाज
वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना.
वा वा. तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
आले वना काना रे,
तुझ्यासाठी आले वना. खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
रे वना. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना.
खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
रे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
हे काना रे
तुझ्यासाठी आले वना.
काना रे तुझ्यासाठी आले वना.
मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना काना रे, आले वना.
आता कोणाची बारी?
बाबा घेतात का?
बा.